मंत्री गुलाबराव पाटील तर्फे स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले आहे आपल्या परिस्थितीमुळे विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचे शैक्षणिक साहित्य हे घेता येत नाही मात्र मंत्री गुलाबराव पाटील यांच्या माध्यमातून आपण समाजाचं काही देणं लागतं या उदात्त भावनेने स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची पुस्तके व पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना शूज वाटप करण्यात आले मंत्री गुलाबराव पाटील यांचे स्वीय सहाय्यक नवलसिंग राजे पाटील हे जळगाव जिल्हा दौऱ्यावर दौरदर्शनासाठी जात असताना नवलसिंग राजे पाटील यांना काही विद्यार्थी हे रस्त्यावर अनमानी धावताना दिसले त्यावेळेस विद्यार्थ्यांना नवलसिंग राजे पाटील यांच्याकडे आपल्या भावना मांडल्या असून नवलसिंग पाटील यांनी तत्काळ मंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडे विद्यार्थ्यांच्या अडीअडचणी सांगितल्या मात्र मंत्री गुलाबराव पाटील यांनी प्रत्येक विद्यार्थ्याला कुठलीही अडचण येता कामा नये यासाठी तत्काळ मदत करण्याच्या सूचना नवलसिंग राजे पाटील यांना दिल्या असून युवक घडला तर देश घडेल अशा उदात्त भावनेने मंत्री गुलाबराव पाटील यांच्या माध्यमातून या स्पर्धा परीक्षांच्या शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले पालकमंत्री गुलाबराव पाटील फाउंडेशन व मंत्री गुलाबराव पाटील यांचे स्वीयसहाय्यक नवलसिंग राजे पाटील यांच्या माध्यमातून गरजवंत विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचे शैक्षणिक साहित्य पद्मालय विश्रामगृह येथे वाटप करण्यात आले याप्रसंगी नवलसिंग राजे पाटील अजयसिंग पाटील प्रफुल पाटील महेश पाटील मनोज पाटील विशाल पाटील माहेश जाधव परेश पाटील यांच्यासह शिवसेना पदाधिकारी पदाधिकारी व मंत्री गुलाबराव पाटील यांच्या असंख्य कार्यकर्त्यांची उपस्थिती होती गुलाबराव पाटील फाउंडेशन यांनी ही स्पर्धा चालू केलेली आहे यू पी एस सी एम पी एस सी पुस्तक वाटप मी त्यांची खूप आभारी आहे अजित पाटील आणि नवलसिंग साहेब यांच्याकडून आम्हाला यू पी एस सी एम पी एस सीचे पुस्तकं दिले आहेत यांच्याकडून मी खूप खूप आभारी आहे माननीय मी गुलाबराव पाटील साहेब त्यांच्या माध्यमातून त्यांच्या फाउंडेशन आहे आमच्या मुलांना व माझ्या मुलांचे मैत्री वगैरे मुली आहे त्यांना त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे एवढे महागडे पुस्तकं घेऊन असेल आमचे शक्य नव्हतं त्या याच्याने त्यांनी आम्हाला थोडंसं मदत केली व त्यांच्या या मदतीने आमच्या मुलांचं पुढे भविष्य चांगल्या प्रकारे घडेल हे आम्ही व्यक्त करतो व हे चांगल्या ह्या राबवण्यामागे नवळसिंगजी राजे व अजय पाटील यांनी आम्हाला फोन करून इथं बोलवलं व आम्हाला सांगितलं आहे तुमचे पुस्तक वगैरे आले तुम्ही पुस्तकं घेऊन जा चांगलं मार्गदर्शन त्यांना द्या आणि अभ्यास करून घ्या या कुठे आम्ही इथं आलो आहोत ते पुस्तकं त्यांच्याकडून आम्हाला पूर्ण प्राप्त झाले पूर्ण सेट दिला गेला आम्हाला धन्यवाद या पुस्तक या पुस्तकातनं ते अभ्यास करून आमचे मुलं चांगले अधिकारी किंवा कोणते चांगल्या पदावर जातील हे अपेक्षा व्यक्त करतो नाव सुरेश पाटील फाउंडेशन तर्फे स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व पोलीस भरतीचे जे, जे विद्यार्थी अभ्यास करत असतात त्यांना या ठिकाणी बूट वाटप करण्यात आले काय सांगाल नामदार गुलाबरावजी पाटील फाउंडेशन श्री नवलसिंग राजे मित्र परिवारातर्फे जे नवलसिंग राजे यांच्या मनाची संकल्पना आली की आम्ही रस्त्याने एका ठिकाणी दूरदर्शनला जात असताना जे मुलं रनिंग करत होते तर राजेंनी गाडी थांबवून पाहिलं की त्यांच्या पायात चप्पल नाही होती बूट न होता तर त्यांच्या मनात संकल्पना आली की आपण या गरजू विद्यार्थ्यांसाठी आपण काहीतरी करायला पाहिजे बहुच्या माध्यमातून समाजाने आपल्याला भरपूर दिलं पण आपण समाजासाठी काय करतो आहे हे बघून त्यांनी जे संकल्पना घेतली त्याच्यातना आम्ही यू पी एस सी एम पी एस सी पोलीस भरती या विद्यार्थ्यांना आम्ही पुस्तक वाटपाच्या कार्यक्रम हाती घेतला आणि तालुक्यात असे हजारो विद्यार्थी घडून गेले की त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचलो त्यानंतर मग ही संकल्पना आली की आपण ते रोडाने धावत असताना त्यांच्या पायाला काही तुचायला नको तर लागायला नको म्हणून की आपण त्यांना शॉप दिले पाहिजे बूट दिले पाहिजे परत राजेंनी बहुंच्या माध्यमातून ही पण संकल्पना राबवली आणि ती आज अंमलात आली आणि विद्यार्थ्यांपर्यंत आम्ही प्रत्येक गावामध्ये पोहोचण्याचा प्रयत्न करतोय जिथे गरजू विद्यार्थी त्यांना आपली काहीतरी जाणीव व्हावी की आपण कुठल्या परिस्थितीत करतोय त्याबद्दल आम्ही वाटपाच्या कार्यक्रमाच्या परत हाती येतो उद्देश काहीच नाही की गरीब गाव राजे नवलसिंग राजेचे किंवा आमचे नामदार मोदे यांनी गरिबीतून या दिवसापर्यंत इथपर्यंत पोहोचले ते लोक त्यावेळेला अभ्यासासाठी वंचित असतात अधिकारी होण्याची इच्छा असते पण ते पुस्तक भेटत नाही पैसा नसतो पोलीस भरतीमध्ये प्रयत्न करताय पण कसं रोडावर धावताना पायात बूट नस नसतो असे भरपूर गरीब विद्यार्थी आम्ही पाहिले तीच संकल्पना आहे की यांना याच्यातून काहीतरी योग्य तो मार्ग मिळेल हॅलो गाईज प्लीज लाईक comment and subscribe our channel.